हाय, हॅलो, नमस्कार, जय शिवराय. मी माधुरी तुमचं सगळ्यांचं स्वागत करते एका नवीन व्हिडिओमध्ये. तुम्हा सगळ्यांना आजचा दिवस आनंदाचा, आरोग्याचा जावो. I hope तुम्ही सगळे मस्त आणि मजेत असतील. तुमच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण हो. तर आज मी मँगो केक बनवते, तेही घरातील साहित्यापासून. तर घरातील जे आपलं साहित्य असतं ते, तर तुम्हाला आईस केक बनवायला कसं बाहेरून साहित्य आणावं लागतं, त्या याला काही गरज नसते. तर इथं मी 2 आंबे घेतलेले आहे. आता बघू, जेवढा एकच आंबा लागेल शक्यतो, पण स्वच्छ धुवून पाण्यामध्ये ठेवले म्हणजे कसं होतं, त्यातलं जे आहे ना वरचं जे घाण वगैरे असते क्लीन होऊन जातं आणि आंबा जो चरचर असतो ना तोही निघून जातो. त्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये एक कपभर बारीक रवा घेतलेला आहे. शक्यतो बारीकच घ्या म्हणजे केक छान बनतो. त्यानंतर अर्धा कप मी साखर घेतली आहे. तुम्ही वाटीने मेजरमेंट करू शकता, म्हणजे अंदाजे एक कप एक वाटी तर अर्धा वाटी असं केलं तरी चालेल. त्यानंतर मी त्यामध्ये 4 विलायची टाकले, त्यामुळे विलायचीमुळे फ्लेवर छान येईल. त्यामुळे तर विलायची मी साल काढून घेतले आणि हे सर्व जे आहे ते मिक्सरमध्ये थोडंसं फिरून घ्यायचं आहे. म्हणजे काय होतं, ते एकजीव होईल आणि आपला केक छान बनेल. तसं डायरेक्ट टाकलं तर तेवढं पाहिजे तेवढं केक आपला चांगला बनणार नाही. त्यामुळे त्यानंतर मी मिक्सरमध्ये बारीक करून घेतलं आणि असं एका चाळणीने चाळून घेतलं, म्हणजे जे कण वगैरे असतात तर मिश्रण आपलं छान तयार होण्यासाठी, केकमध्ये आतमध्ये छान व्यवस्थित शिजण्यासाठी असं चाळून घ्यायचं, म्हणजे जास्त काही खळ असेल तर ते निघून जातं. त्यानंतर इथं मी आंबा घेतलेला आहे. तर एका आंब्याचं मी साल काढून घेते आणि त्याचं जे आहे गर काढून घ्यायचं आहे आपल्याला. तर तुम्ही एक आंबा घेतला तरीही चालेल, फक्त एवढंच आहे आंबा छान पिकलेला पाहिजे आणि मेन म्हणजे गोड आंबा पाहिजे, म्हणजे कसा केक छान गोड होईल आणि जास्त साखर टाकायची गरज पडत नाही. तर इथे मी केशर आंबा घेतलेला आहे, तुम्ही कोणताही घेऊ शकता, तुमच्याकडे जो असेल तो, फक्त ताजा आणि फ्रेश घ्यायचा म्हणजे केकही छान बनतो. तर इथं मी आंब्याची साल काढून घेतलेला आहे. त्यानंतर असा तो कट करून घ्यायचा आणि बारीक बारीक त्याचे चॉप बनवून घ्यायचे, म्हणजे मिक्सरमध्ये लवकर बारीक होतो. तर इथं मी आंबा कट करून घेते, शक्यतो एक आंब्यामध्येच माझा केक होईल. तर तुम्ही जर काही अंदाज असं वाटत असेल की खूप जास्त होईल किंवा खूप जास्त कमी होईल, त्यापेक्षा काय करायचं, एक कप घ्यायचा, ज्या कपाने आपण रवा घेतलेला आहे त्याच कपाने आंबा याचं जे कट करून घेतलेला आहे गर तो घ्यायचा, म्हणजे माप एकदम परफेक्ट होईल आणि हा केक अजिबात बिघडणार नाही. तर एक कपभर इथं मी मँगो घेतलेला आहे, आंबा घेतलेला आहे आणि त्यामध्ये अर्धा कपभर मी दूध टाकलेलं आहे. तर हे पूर्ण आपल्या मिक्सरमध्ये ग्राइंड करून घ्यायचं आहे, एकदम बारीक करून घ्यायचं आहे. तर आता हे मिक्सरमध्ये मी फिरून घेतलेलं आहे आणि जे आपण मिश्रण घेतलेलं होतं, रवा आणि साखर बारीक करून घेतलेलं होतं, त्यामध्ये हे पूर्ण मिश्रण टाकायचं आणि छान असं मिक्स करून घ्यायचं, म्हणजे त्यात आतमध्ये व्यवस्थित छान मिक्स झालं पाहिजे, गुठळी वगैरे काही झालं पाहिजे नाही. शक्यतो विस्करनी मिक्स करा, म्हणजे गुठळ्या काही होत नाही आणि छान मिक्स करून घ्यायचं. आणि तुम्ही ते बघू शकता मी सर्व काही छान मिक्स करून घेतलेलं आहे. आणि त्यानंतर मी जे मिक्सरच्या भांड्या होतं आंब्याचं त्यामध्ये थोडंसं दूध टाकलेलं आहे, 1/4 कप किंवा मग 2-3 चमचे जरी टाकलं ना तरीही चालतं, तुम्ही अंदाजेही टाकू शकता. तर छान मिक्स करून घ्यायचं आणि हे आपल्याला जे मिश्रण मिक्स करून घेतलेलं आहे तुम्ही बघू शकता, अजिबात त्यामध्ये कोणतीही गुठळी वगैरे काही राहिलेलं नाही, व्यवस्थित एकच डायरेक्शननी मिक्स करून घेतलेलं आहे. तर आता हे आपल्याला 1 तासभर किंवा मग 40 मिनटे असंच रेस्ट करायला ठेवायचं आहे, कारण की त्यामध्ये जो रवा टाकलेला आहे तो छान फुगेल आणि केक आपला छान होईल, अजिबात कचकच वगैरे काही लागत नाही. तर इथे व्यवस्थित आता मिक्स करून घेतलं, त्यावरती झाकण ठेवून 40 मिनटे किंवा जवळपास 1 तासभर तुम्ही तसंच ठेवायचं आहे. त्यानंतर मी इथं गॅसवरती जे आहे तर कुकर गरम करायला ठेवलं. तुम्ही कढईही गरम करायला ठेवू शकता ज्यामध्ये तुम्हाला केक बनवायचा आहे प्रीहीट होण्यासाठी. त्यानंतर मी त्यामध्ये 3 टेबलस्पून ऑइल टाकलेले आहे. तुम्ही यामध्ये तूपही टाकू शकतात, बटरही टाकू शकतात, जे तुम्हाला टाकायचं ते तुम्ही टाकू शकतात. तर छान असं मिक्स करून घेतलेलं आहे तेल त्यामध्ये. त्यानंतर त्यामध्ये मी बेकिंग पावडर टाकणार आहे. बेकिंग सोडा नाही टाकणार, फक्त बेकिंग पावडर टाकणार आहे. तर 1 चमचाभर यामध्ये मला बेकिंग पावडर टाकायची आहे. तर बेकिंग पावडर टाकायलाच लागते केकमध्ये, तेव्हा आपला केक छान बेक होतो. त्यानंतर ज्या टीनमध्ये आपल्याला केक बनवायचा आहे तो टीन घेतला, त्यामध्ये खाली तेल लावायचं आणि वरतून थोडासा मैदा टाकायचा, म्हणजे कुठलाही पेपर वगैरे काही लावायची गरज पडत नाही आणि आपला केक जो आहे तो इझिली बाहेर निघतो, त्यामुळे म्हणजे अजिबात चिटकत वगैरे नाही. तर इथं मी तेल छान ग्रीस करून घेतलं. त्यानंतर त्यावरती मैदा टाकते आणि मैदा ही आपल्या जो टीन आहे त्याला साईडनी आतमध्ये व्यवस्थित छान असा या पद्धतीने लावून घ्यायचा. एकदम सोपी पद्धत आहे, तुम्हीही बनवू शकता आणि मेन म्हणजे मस्त होतो, लहान मुलांनाही आवडतो. आणि मँगो केक जर ओरिजिनल असेल तर तो फक्त मँगोच्या सीझनमध्येच बनतो. तर तुम्ही इथं बघू शकता टीन आपला रेडी झालेला आहे. त्यानंतर हे जे मिश्रण आहे ना ते व्यवस्थित आपल्या ज्या टीनमध्ये टाकून घ्यायचं आहे. त्यामध्ये मी थोडेसे ड्रायफ्रूट टाकले आणि मग तुम्हाला म्हटलं होतं तसं 1 चमचाभर मी बेकिंग पावडर टाकणार आहे. तर बेकिंग पावडर टाकल्यानंतर ना केक लगेच बेक करायला ठेवायचा, खूप वेळ खाली ठेवायचं नाही, त्यामुळे मग केक कडू होतो. तर खूप जास्त मिक्सही करायचं नाही. तर छान असं मिक्स करून घेतलेलं आहे आणि फायनली आता मी ते टीनमध्ये केक आपला जो आहे मिश्रण ते टाकते आणि व्यवस्थित छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. तुम्ही ते बघू शकता. तर टीन ऑलरेडी रेडी आहे, तर त्यामध्ये टाकायचं. आणि हे सगळं करण्याच्या आधी जर आपण कुकर प्रीहीट करायला ठेवलं ना तर व्यवस्थित ते प्रीहीट होतं आणि अजिबात मग केकही छान शिजतो व्यवस्थित. आणि कमी गॅसवरती प्रीहीट करायला ठेवायचं. त्यानंतर सर्व मिश्रण मी टीनमध्ये काढून घेतलेलं आहे. त्यानंतर टीन व्यवस्थित टॅप करायचा, म्हणजे त्यामधले जे बबल्स वगैरे आहे ते सर्व काही निघून जातात आणि केक आपला व्यवस्थित शिजतो. आतमध्ये केक असा पोकळ वगैरे काही राहत नाही आणि व्यवस्थित शिजतो, नाही तर आतमध्ये केक बसतो बबल्स वगैरे राहिले तर. त्यानंतर कुकर इथं प्रीहीट झालेलं आहे. तर त्यानंतर त्यामध्ये मी स्टँड टाकलं, तुम्ही मीठही टाकू शकतात. आणि पिल्लूची गडबड बघा, मी कणिक भिजून ठेवलं होतं चपाती करण्यासाठी, तर त्याची घाई गडबड चालली होती. तर व्यवस्थित आता मी टॅप करून घेतलं आणि आता कुकरमध्ये ठेवते. तर ते गरम होतं त्यामुळे कुकर मग म्हटलं तर सांडशीने धरून ठेवते आणि वरतून मी छान असं डेकोरेशन किंवा गार्निशिंगसाठी ड्रायफ्रूट कट करून टाकलेले आहे. आता हा केक जो आहे आपल्याला तो बेक करण्यासाठी ठेवायचा. आणि हो, मी इथं वरतून जे मँगोचे क्यूब टाकले ना ते तुम्ही टाकू नका.
ते मला आधी माहीत नव्हतं, नाही तर मीही टाकले नसते. त्यामुळे काय होतं, केकला थोडंसं आंबटपणा येतो, ते शिजल्यानंतर अजिबात चांगले लागत नाही. तर कुकर गरम होतं, त्यामुळे मी सांडशीच्या साहाय्याने व्यवस्थित असं ठेवलं. त्यानंतर छान असं व्यवस्थित ठेवून घेतलं. तुम्हाला मी सांगितलं स्टँडऐवजी तुम्ही मीठही टाकू शकता. त्यानंतर कुकरच्या झाकणाची रिंग आणि वरची जी शिट्टी आहे ना ती काढून घेतलेली आहे आणि कमी गॅसवरती जवळपास आपल्याला 35 ते 40 मिनटं हा केक शिजवून घ्यायचा आहे. हा केक शिजण्यासाठी थोडंसं जास्त वेळ लागतो रवा असल्यामुळे. तर आता मी खोलून बघते आणि कुकरची मूठही गरम झालेली होती. तर तुम्ही इथं बघू शकता केक किती छान फुललेला आहे. तर टूथपीस घालून तुम्ही आतमध्ये चेक करून बघायचा. चेक करता करताच मला कुकरचे 2-3 चटकेही बसले, कारण खालच्या हाताने बांगडीजवळ काय करणार, काहीतरी करायचं असेल तर चटके बसतातच. चलो असो काही असो. तर आता केक छान बेक झालेला आहे. मी बाहेर काढून घेते आणि थंड होऊ देते. थोडा एक 10 मिनटं थंड होऊ द्यायचं आणि त्यानंतर मग आपल्याला केकच्या मॉडमधून बाहेर काढायचा आहे. तर तुम्ही ते बघू शकता मस्त स्पॉन्ज असा केक झालेला आहे, जसं आपल्याला बनायला पाहिजे तसा. आता थंड झालेला आहे. तर थोडंसं मी साईडने मोकळं करून घेते, फक्त पटकन निघावं म्हणून, नाही केलं तरीही चालतं. तर तुम्ही ते बघू शकता व्यवस्थित छान केक. तर एक ताट घ्यायचं आणि उलटं आपल्याला त्यावरती ठेवायचं आणि आपला टीन जो आहे तो उलटा करायचा आणि केक बघा तुम्ही इझिली निघतो, काही पेपर वगैरे लावायचे तयार नाही. आणि तुम्ही ते बघू शकता मस्त तयार झालेला आहे. खायलाही मस्त लागतो, कमीत कमी साहित्यामध्ये छानही बनतो. तर दिसतानाच केक तोंडाला पाणी येते, तुम्ही बघू शकता. आणि आतमध्ये कसं झालेलं आहे तेही मी तुम्हाला दाखवते. तर तुम्ही ते बघू शकता आतमध्ये एकदम स्पॉन्जी मस्त सॉफ्ट झालेला आहे, जसं आपल्याला केक पाहिजे तसा. तर तुम्हाला दाखवते मी, तर मस्त झालेला आहे. तर असा मँगो केक झटपट होणारा आणि एकदम इझी असं तयार झालेला आहे. तर बघूनच तोंडाला पाणी येते. तर कसं वाटलं तुम्हाला केक नक्की सांगा आणि नक्की बनवून बघा. जर आवडला असेल व्हिडिओ तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. Thank you, bye.